काय सांगाल, खरं तर सातबारा कोरा करावा याबाबत अनेक वेळा आंदोलनं करण्यात आली होती. महाविकास आघाडी नंतर या सगळ्यांमध्ये महायुतीने देखील याबद्दल आश्वासनं दिली होती, सातबारा कोरा करेल असं सांगितलं होतं, मात्र तरी देखील आपल्याला पुन्हा एकदा आंदोलनासाठी उतरावं लागतंय.
प्रश्न असा आहे की महायुती सरकार सत्तेत येत असताना आश्वासन दिलं होतं की आम्हाला मतदान करा, शेतकऱ्याचा सातबारा आम्ही कोरं करू, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी जाहीर केलं होतं. एक वर्ष झालं त्याच्यावरती शब्द बोलत नाही. ते म्हणतात की योग्य वेळ, योग्य वेळ कशाला म्हणतात तुम्ही? 763 शेतकऱ्यांनी महाराष्ट्रातल्या 3 महिन्यामध्ये आत्महत्या केलेल्या आहेत. अजून काय ते 70,000 मेल्यावरती तुम्ही कर्जमाफी करणार आहात का? हा आमचा खरा प्रश्न आहे. कृषी मंत्री पत्ते खेळतायत. या नाशिक जिल्ह्यामध्ये जिल्हा बँक अडचणीमध्ये आलेली आहे, त्यांच्यासाठी तुम्ही शेअर भागभांडवलामध्ये पैसे आणा, ते आणत नाहीत. कर्जमुक्तीच्या विषयी बोलत नाही. म्हणून महायुती सरकार हे शेतकऱ्यांच्या विरोधात आहेत. लाडल्या बहिणींचे मतं घेतलेत, शेतकऱ्यांचे मतं घेतलेत, शेतकऱ्यांच्या प्रश्नाकरता दुर्लक्ष करतायत, म्हणून याचा आम्ही निषेध करतो.